shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना, वैद्यकीय व्यावसायिक नसताना दवाखाना चालवून रुग्णांवर शस्त्रक्रिया करणाऱ्या ॲलोपॅथिकची औषधे देणाऱ्या तिघा बोगस डॉक्टरांवर महापालिकेने कारवाई केली. महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप बाबासाहेब बागल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघा जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडीतील हिंदुत्व चौक तपोवन रस्ता या परिसरात दोन परप्रांतीय तरुणांकडून गांजा, गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसे असा एकूण 83,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात तोफखाना पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. तोफखाना पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दोन परप्रांतीय इसम हिंदुत्व चौकात गांजा व देशी कट्टा विक्रीसाठी आणल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, नायब तहसीलदार गणेश भानवसे यांच्या उपस्थितीत तपोवन रस्त्यावरील हिंदुत्व चौक येथे छापा टाकण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने निर्गमित केलेल्या आदेशानुसार ड वर्ग महापालिकांमध्ये 4 सदस्यीय प्रभाग प्रणाली लागू करण्यात आली आहे. हा आदेश महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949च्या कलम 5 अन्वये राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने जारी करण्यात आले आहे. सोमवारी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे भेट देऊन केली आहे. तू आमचा बांध का कोरला असे म्हणत एकास मारहाण झाली. ही घटना नांदगाव शिवारात त्रिमूर्ती दूध संघासमोर घडली. राजेंद्र पोपट सोनवणे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारत कोंडीराम सोनवणे, निलेश कोंडीराम सोनवणे यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरत कोंडीराम सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजेंद्र सोनवणे यांच्यासह आदेश अनिल पुंड, प्रदीप कोळपे अशा तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील तपोवन रोड येथील खड्ड्यावर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी 25 लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली. ही कारवाई करण्यात आली असून या प्रकरणी आर्यन अमित निमगावकर यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. आरोपी तपोवन रोडवरील झुडपात हिरव्या कापडाच्या आडोशाला गावठी दारूची विक्री करत होता. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.